Hello friends, Marathi Tech मसालामध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गुगल इनपुट टूल्सचा वापर कसे करतात, म्हणजेच गुगल इनपुट टूल्समध्ये मराठी टायपिंग कसे करतात. गुगल इनपुट टूल्स हे एक गुगलचं प्रोडक्ट आहे, जे की हे फ्री आहे. चला तर मग बघूयात गुगल इनपुट टूल्सचा वापर कसे करतात. फर्स्ट गुगल ब्राउझरमध्ये गुगल इनपुट टूल्स हे एंटर करा. आता तुम्ही इथे बघतायत, इथे first link Google input tools यावरती क्लिक करा. आता गुगल इनपुट टूल्सच्या या साईटवरती आपण आलेलो आहोत. तर आता इथे तुम्ही बघतायत, इथे काही टॅब आहेत, home, try it out, on Chrome, on Windows, on Google services. आता यामध्ये हे होम पेज आहे. आता इथे तुम्ही ट्राय it आउटवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही हे ऑनलाईन यूज करू शकता, म्हणजे तुम्हाला हे तुमच्या कम्प्युटरवरती इन्स्टॉल करायची गरज नाही आहे. आणि इथे ऑन क्रोम यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही गुगल इनपुट टूल्स हे तुमच्या क्रोम या ब्राउझरवरती तुम्ही ॲड करू शकता. आणि ऑन विंडोजवरती क्लिक केल्यानंतर हे गुगल इनपुट टूल्स तुम्ही तुमच्या कम्प्युटरवरती इन्स्टॉल करू शकतो. ट्राय it out हे इथे दोन ठिकाणी दिलेलं आहे, तर तुम्ही यापैकी कोणत्याही ट्राय it आउटवरती क्लिक करून यावरती जाऊ शकता. आता आपण इथे बघतोय, इथे एक डॅशबोर्ड दिलेला आहे आणि इथे खाली एक कीबोर्ड दिलेला आहे. आता या कीबोर्डवरती आपण की प्रेस करून यावरती टाईप करू शकतो, पण जर तुमच्याकडे कीबोर्ड अवेलेबल नसेल तर तुम्ही या कीबोर्डचा यूज करू शकता. माझ्याकडे कीबोर्ड अवेलेबल आहे, त्यामुळे मी हा कीबोर्ड क्लोज करते. आता आपण इथे बघतायत, या डॅशबोर्डवरती इथे इंग्लिश हे एक बटन दिलेलं आहे, यावरती क्लिक करा, यावरती क्लिक करा. आता तुम्ही इथे बघतायत, इथे ऑल लँग्वेजेस आहेत, Greek, German, Italian, Marathi, Hindi, all languages आहेत. तर आता आपल्याला कोणत्या लँग्वेजमध्ये ट्रान्सलेट करायचं आहे ती लँग्वेज आपण चूज करायची. आता आपण इथे मराठी ही लँग्वेज चूज करूया. आता इथे आपण एक सेंटेन्स टाईप करूया, मराठी. आता तुम्ही इथे बघतायत, मी इथे मराठी टाईप केल्यानंतर इथे फर्स्ट ऑप्शन आलेला आहे मराठी, सेकंड ऑप्शन हे डिफरंट आहे आणि थर्ड पण डिफरंट आहे. जो वर्ड हा करेक्ट आहे तो तुम्ही चूज करू शकता. आता मी इथे फर्स्ट वर्ड चूज करत आहे मराठी टेक. इथे फर्स्ट ऑप्शन चूज करा, Marathi Masala, first option choose करायचं. आता इथे बघतात, इथे मराठी टेक मसाला हे टाईप केलेलं आहे. आता तुम्हाला हे पूर्ण सेंटेन्स जिथे पाहिजे असेल तिथे तुम्ही हे कॉपी करून घेऊ शकता. तर गुगल इनपुट टूल्स हे कोणीही यूज करू शकतं, हे ऑनलाईन फ्री आहे, त्यामुळे मराठी टायपिंग करणं हे खूप इझी आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर please like and share and subscribe करायला विसरू नका. Thank you.